स्वच्छ भारत अभियानात देशपातळीवर सातत्याने उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नवी मुंबई महापालिकेने घनकचरा व्यवस्थापनासाठी सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत. याच बळावर महापालिकेचा सातत्याने राज्य आणि देशपातळीवर गौरव देखील झाला आहे. सन 2023-24 मध्ये स्वच्छ भारत अभियानात तिसरा क्रमांक मिळवल्यानंतर 2024-25 मध्ये देखील पुन्हा एकदा निश्चय केला नंबर पहिला या आपल्या ब्रीदवाक्याखाली महापालिकेने कंबर कसली आहे. या अंतर्गत रिसायकल अँड डाईन ही नवी संकल्पना महापालिका नव्या वर्षात राबवणार आहे. या संकल्पनेनुसार कचऱ्याचा पुनर्वापर आणि घनकचरा व्यवस्थापनाला प्रोत्साहन देताना नवी मुंबई महापालिका क्षेत्रातील वंचित नागरिकांना अन्न उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. यामध्ये वंचित नागरिकांनी सुका कचरा गोळा करून तो रिसायकल सेंटर्समध्ये द्यायचा आहे. त्या बदल्यात त्यांना सामाजिक संस्थांकडून त्या प्रमाणात मूल्य असणारे खाद्यपदार्थांचे कुपन उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महापालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांनी 2024-25 वर्षाचा महापालिका अर्थसंकल्प सादर करताना या संकल्पनेचे सूतोवाच केले आहे. सध्या यावर महापालिकेचे घनकचरा विभागाचे उपायुक्त तथा स्वच्छ भारत मिशनचे नोडल ऑफिसर बाबासाहेब राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम काम करीत आहे. नवी मुंबई महापालिका क्षेत्रात असे अनेक वंचित घटक आहेत ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थितीमुळे जेवणासाठीही पैसे नसतात. अशा घटकांनी शहरातील कचरा गोळा करून त्यातून सुका कचरा वेगळा करून तो महापालिकेने नेमलेल्या स्वयंसेवी संस्थांच्या सेंटरमध्ये आणून द्यायचा आहे. या बदल्यात त्यांना जेवणाचे कुपन देण्यात येईल. या सेंटरमधून हा वर्गीकृत सुका कचरा महापालिकेच्या प्रक्रिया केंद्रावर आणून त्यावर प्रक्रिया केली जाईल. यातून जो निधी मिळेल तो त्या स्वयंसेवी संस्थांना त्यांच्या सेवाभावी कार्यासाठी देण्यात येईल, अशी ही संकल्पना असल्याचे स्वच्छ भारत मिशनचे नोडल ऑफिसर बाबासाहेब राजळे यांनी सांगितले. यासोबतच नवी मुंबई महापालिका क्षेत्रात स्वच्छता विषयक कामांमध्ये आणि उपक्रमांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना स्वच्छश्री पुरस्कार प्रदान करून त्यांच्या कार्यास गौरवण्याचा आणि या माध्यमातून इतरांमध्ये स्वच्छता कार्याविषयी प्रेरणा निर्माण करण्याचा प्रयत्न 2024-25 वर्षामध्ये केला जाणार आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.